नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी पारंपरिक पद्धतीनं मोदक तयार करणार आहोत. अगदी 11च्या प्रमाणात आज आपण इथं मोदक तयार करणार आहोत. त्यासाठीचं साहित्य बघूयात. इथं मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ आपण वापरतो ते आहे. 1 वाटी एवढा इथं मी गूळ घेतलेला आहे. रोज चपाती करण्यासाठी जे पीठ वापरतो तेच आपण इथं हे पीठ घेतलेलं आहे. इथं काजू आणि बदाम आहेत ते मी बारीक कापून घेतलेले आहेत. 4 चमचे एवढा अगदी बारीक रवा घेतलेला आहे. इथं 0 साईजचा रवा मिळतो तो मी इथं वापरलेला आहे. आणि 4 चमचे एवढं इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. पाव कप एवढं तूप घेतलेलं आहे आणि 1 चमचा एवढी इथं जायफळाची पावडर घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही इथं वेलची पूड वापरली तरी चालेल. चला आपण बघूयात हे मोदक कसे तयार करायचे. इकडे पॅनमध्ये मी 1 चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप वितळलं की यामध्ये मी टाकून घेणार आहे खोबरं. इथं जे आपलं डेसिकेटेड खोबरं आहे ते भाजायला अगदी 2 मिनिट लागतात. इथं आपण मध्यम ते मोठ्या आचेवर हे खोबरं आहे ते भाजून घेणार आहोत. इथं आपलं खोबरं आहे ते छान असं भाजलेलं आहे आणि त्याचा रंग आहे तोही बदललेला आहे. हे खोबरं आहे ते आपण एका ताटात काढून घेऊयात. सेम कढईमध्ये मी 1 चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि इथं तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरच हा रवा आहे तो मी इथं भाजून घेणार आहे. रवा भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. इथं आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघा अगदी 4 मिनिटानंतर त्याचा रंग आहे तो थोडासा बदललेला आहे. याच पद्धतीनं आपल्याला हा रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्या वेळेला मोदक करतो त्यावेळेला रवा कच्चा राहणार नाही आणि खातानाही तो कच्चा लागणार नाही. रवा आहे तो छान भाजलेला आहे. त्याच कढईमध्ये मी टाकून घेतलेला आहे 1 चमचा तूप आणि आता तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. इथं गव्हाचं पीठ आहे ते मी 2 वाट्या वापरलेलं आहे. इथं गव्हाचं पीठ आहे तेही आपल्याला मध्यम ते लहान आचेवर भाजून घ्यायचं आहे. इथं मध्यम ते लहान आचेवर थोडं थोडं तूप टाकून आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजायचं आहे. इथे तुम्ही बघा मध्ये मी एक असा गोल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा एवढं तूप टाकून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला हे पीठ आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. इथं आपल्याला थोडं थोडं तूप टाकूनच हे गव्हाचं पीठ आहे ते रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं जर तुम्ही एकदम तूप टाकलं तर मात्र काही वेळेला हे जे पीठ आहे ते पातळ होतं आणि मोदक आहेत त्यांना रंगही व्यवस्थित येत नाही आणि बांधतानाही व्यवस्थित असे ते मोदकाचा आकार येत नाही. त्यामुळे आपल्याला इथं या पद्धतीनं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघा 10 ते 12 मिनिटापर्यंत इथं मी हे पीठ आहे ते भाजून घेतलेलं आहे. तर त्याचा रंग आहे तो छान असा बदललेला आहे आणि पिठाचा आपण ज्या वेळेला पीठ भाजतो त्यावेळेला जर पीठ भाजलं असेल तर मात्र घरात वासही छान असा त्याचा येतो. इथं पीठ भाजताना पिठाचा वासही छान असा यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आपलं इथं गव्हाचं पीठ आहे ते भाजलेलं आहे. इथं 13 ते 14 मिनिट लागलेले आहेत माझं इथं पूर्ण असं गव्हाचं पिठाचा रंग बदलून पीठ भाजेपर्यंत. इथं आपलं गव्हाचं पीठ आहे ते छान असं भाजलेलं आहे आणि त्याचा रंगही छान असा बदललेला आहे. यानंतर यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते आहे आणि इथं ड्रायफ्रूट्स आहेत तेही आपल्याला 1 मिनिटभरापर्यंत छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते पिठात टाकूनच छान असे भाजून घेतोय. म्हणजे ड्रायफ्रूट्सचा कलरही बदलत नाही आणि खाताना ते कच्चेही लागत नाहीत. इथे तुम्ही बघा छान असं पीठही भाजलं गेलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स आहेत तेही छान असे त्यात मिक्स झालेत.
त्याच कढईमध्ये मी गूळ आहे तोही टाकून घेतलेला आहे आणि अगदी 2 चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हा गूळ आहे तो छान असा इथं वितळवून घ्यायचा आहे. इथं मध्यम ते मोठ्या आचेवर हा गूळ आहे तो मी छान असा वितळवून घेते. गूळ आहे तो पाण्यामध्ये छान असा वितळलेला आहे आणि पाण्याला छान असा फेसही आलेला आहे. तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला इथे हा गुळाचा पाक आहे तो तयार करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक आहे तो छान असा मी एकत्रित करून घेतलेला आहे आणि आता इथे आपला गॅस आहे तो मी बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर इथं पाकावर जे सगळे वर बुडबुडे आले होते ते कमी झालेले आहेत आणि इथं पाक आपला थोडासा थंड झाल्यानंतर यामध्ये मी टाकून घेणार आहे गव्हाचं पीठ. इथं आपण जे गव्हाचं पीठ भाजून ठेवलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघा पाक आहे तो छान असा थोडासा घट्टसर झालेला आहे. इथं पाक हा थोडासा थंड आहे, अगदी थंडही नाही आणि अगदी गरमही नाही, हाताला सोसवेल एवढा इथं हा पाक थंड आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि आपण भाजून ठेवलेला रवा आहे तोही टाकून घेतलेला आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जरी कढई गॅसवर असली तरी मात्र खाली गॅस आहे तो बंद आहे. आता इथं मी गॅस आहे तो चालू केलेला आहे आणि आपल्याला परत हे मिश्रण आहे ते छान असं पाकात मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो जास्तीचा पाक आहे तो छान असा यामध्ये आटला जातो आणि मिश्रण आहे ते थोडंसं कोरडं होतं. इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या मोदकाचं जे मिश्रण आहे ते तुम्ही इथे बघा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण आहे ते कढईला सोडतंय, म्हणजेच इथं आपलं हे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपण ज्या वेळेला तयार करतो त्यावेळेलाही छान असा याचा सुगंध दरवळत होता. इथं हे मिश्रण आहे ते आपण एका ताटात काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला हे मिश्रणाचे मोदक तयार करता येतील. इथं हे मिश्रण आहे ते मी एका ताटात काढून घेते आणि इथे तुम्ही बघा थोडंसं आपल्याला हे मिश्रण आहे ते ताटातच पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे हे मिश्रण आहे ते अगदी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला त्यानंतर याचे मोदक तयार करायचे आहेत. इथं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे आणि यामध्ये मी टाकून घेतलेले आहे जायफळ पावडर. इथं जायफळ पावडरच्या ऐवजी जर तुम्हाला वेलची पावडर वापरायची असेल तरीही तुम्ही ती वापरू शकता, पण आपण इथं गुळाचे आणि अगदी पारंपरिक पद्धतीनं गव्हाच्या पिठाचे मोदक करतोय त्यामुळे इथं मी जायफळाची पावडर वापरलेली आहे. इथं जायफळाची पावडर आहे ती मी छान अशी मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. यानंतर आपण इथं मोदक तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी इथं मी मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि आतमध्ये इथं मी काजूचे आणि बदामाचे थोडेसे काप आहेत ते टाकून घेतलेले आहेत. इथं हे काजू आणि बदामाचे काप आहेत ते ऑप्शनल आहेत. पिठाचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि एका बाजूला हा गोळा घेऊन मी छान असा दाबून घेते, म्हणजे त्याच्या पाकळ्या आहेत त्या छान अशा निघल्या जातात. इथं याच पद्धतीनं आपल्याला दुसरा गोळा तयार करून दुसऱ्या बाजूलाही लावून घ्यायचा आहे आणि इथं आपण या पद्धतीनं हा जो गव्हाच्या पिठाचा मोदक आहे तो तयार करून घेणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं हे मोदक आहेत आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतात. इथे तुम्ही बघा छान असा दाबून मी मोदक आहे तो तयार करून घेतलेला आहे. तर अगदी सहजासहजी आपले मोदक आहेत ते निघले जातात आणि तुम्ही इथे बघू शकताय छान असा अगदी पारंपरिक पद्धतीनं गव्हाच्या पिठाचा जो मोदक आहे तो इथे तयार झालेला आहे.
इथं याच पद्धतीनं आपण राहिलेल्या पिठाचे सगळे मोदक आहेत ते तयार करून घेणार आहोत. इथे सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघा खूप छान रंग आपल्या मोदकाला आलेला आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीनं गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा वापर करून आज आपण इथे हे मोदक आहेत ते तयार केलेले आहेत. अगदी घरातल्या साहित्यात 15 ते 20 दिवस टिकणारे अगदी पारंपरिक पद्धतीचे मोदक इथं सगळे तयार झालेले आहेत. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा या गणेश चतुर्थीला हे मोदक आहेत ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.